सगळ्यांना ओम नमो आदेश. अलख निरंजन गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बलिबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं दत्तछंद या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवमीचे नवरात्रीचे उपवास, नऊ दिवसांचे उपवास कोणी करावे, कसे करावे आणि उपवास कधी सोडावा. जर तुम्ही नऊ दिवसाचे उपवास करत असाल आणि नऊ दिवसाचे उपवास करणं तुम्हाला शक्य नसेल तर तो उपवास कधी करावा आणि कधी सोडावा याबद्दल आपण मार्गदर्शन करत आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती आपणास मिळेल. दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल सुद्धा आपणाला माहिती मिळेल, तर अवश्य सबस्क्राईब करावं. आज आपण पाहणार आहोत नऊ दिवसांचं नवरात्र आहे. यावर्षी दहा दिवस वृद्धी आल्यामुळे दहा दिवस नवरात्र आहे. अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे आणि दहाव्या दिवशी नव खंडेनवमी आलेली आहे. तर उपवास कसे करायचे आणि कधी उपवास सोडायचा हा बरेच सेवेकरांचा प्रश्न होता. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत आता उपवास नऊ दिवसांचे कोणी कोणी करावे. सगळ्यांनी उपवास केले तरी चालतात. उपवासात काय खावं, निर्जळी उपवास करावा का, असं कुठेही कुठल्याही ग्रंथात लिहिलेलं नाही आहे. स्वतःच्या तब्येतीला त्रास करून उपवास करायचे नाही. तुम्ही नॉर्मल आपली खिचडी, वऱ्याचे तांदूळ, सोमवार असेल तर वऱ्याचे तांदूळ खाऊन वऱ्याचे तांदूळ खाऊ नका, पण खिचडी, त्याच्यानंतर उपवासाचे पदार्थ, चिवडा, फळं सगळं खाऊ शकता, पिऊ शकता, काही त्याला प्रॉब्लेम नाही, काही अडचण नाही. निर्जळी उपवास करायलाच पाहिजे. मग पाय पायात पादत्राणेच घालायचे नाही, चपलाच घालायचे नाही, बूट, हे काही करून होत नाही. सेवा करायला पाहिजे. या गोष्टी करून काही देव म्हणत नाही की ह्या गोष्टी करा. आपल्या शरीराला त्रास देऊन कुठल्या गोष्टी करायच्या नाही, त्यापेक्षा सेवा करा, देवी आईची सेवा करा. जेवढी सेवा करता येईल, जेवढा जप करता येईल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये हा जप करता येईल तेवढा जप करा नऊ दिवसात. त्याच्यानंतर गजर घ्या देवी आईचा. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. हा गजर घ्यायचा. हा गजर घेतल्यावर रोज गजर घेत जा. हा गजर घेतल्यावर अंगात एक संचारल्यासारखं होतं बघा, एक उत्साह येतो, ताकद आहे या गजरामध्ये. देवी आईच्या गजरामध्ये खूप ताकद आहे. रोज सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळेला, नैवेद्य आरतीच्या वेळेला गजर घ्या. जप करा देवीचा, जेवढा जेवढा करता येईल तेवढा जास्तीत जास्त जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. पण शरीराला त्रास देऊन उपवास करणं, हे करणं, त्यापेक्षा उपवास जर ज्यांना करायचे असतील ते करू शकता, बंधन नाही. मी असं म्हणत नाही करूच नका, बंधन काही नाही. पण ज्यांना शक्य नाही आहे, आता मला उपवासच होत नाही, मला हेच नाही, मग अष्टमी आहे, सर्वात सोपा दिवस आहे अष्टमी. अष्टमीच्या दिवशी आपण महाशिवरात्रीला जसा उपवास करतो, त्याच्यानंतर एकादशी असते पंढरपूरची, देवशयनी एकादशी, त्या दिवशीला जो उपवास करतो अखंड उपवास, तसा महाअष्टमी आहे ती देवी आईची अष्टमी आहे. त्या अष्टमीला, महाअष्टमीला तुम्ही दिवसभर उपवास करू शकता. काय खायचं? काहीही खाऊ शकता. उपवासाचं पदार्थ कुठलेही खाऊ शकता. निर्जळी उपवास पाहिजे, मग मी पायात चपलाच घालणार नाही, हे अजिबात करायचं नाही. ह्याने काही साध्य होत नाही. उपवास करता करता दिवसभरात जप चालू ठेवा. तो जप देवी आईपर्यंत पोचेल, त्या जपामुळे तुमची ऊर्जा वाढेल, त्या जपामुळे देवी आईची तुमच्यावर कृपा होणार आहे. ना की चप्पल घा घातली नाही, निर्जळी उपवास केले, त्याला काही अर्थ नाही. इकडे निर्जळी उपवास करायचे, इकडे चपला घालायच्या आणि दुसऱ्या चपला घालायच्या नाहीत आणि दुसऱ्यांना शिव्या द्यायच्या, दुसऱ्यांना नावं ठेवायची, दुसऱ्यांच्या तोंडावर काही बोलायचं, मागून बोलायचं, याला काही अर्थ नाही. या उपवासाला, या सेवेला काही अर्थ नाही. त्यापेक्षा चप्पल व्यवस्थित घाला, रबरी चप्पल घाला, चामडं घालू नका. अष्टमीला चामडं घालू नका. नऊ दिवसात तुम्ही घालत असाल तर अष्टमीला तेवढ्या गोष्टी पाळा. पट्टा घालू नका पुरुषांनी, नंतर चामड्याचे बूट, चामडं हे घालू नका, रबरी चपला घाला जास्तीत जास्त करून. त्याच्यानंतर उपवास करायचा, तो उपवास तुम्ही काही खाऊ शकता, फळं खा. देवी आईला जो रोजचा सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवाल, आपण जे खाणार आहोत तो नैवेद्य दाखवा उपवासाचा देवी आईला. खिचडी खा, वऱ्याचे तांदूळ चालतील, खिचडी चालेल, त्याच्यानंतर खीर चालेल खी साबुदाण्याची. त्याच्यानंतर तुम्ही उपवासाचे जेवढे उपवासाचा चिवडा, वेफर्स काही खाऊ शकता, फळं खाऊ शकता. या या पद्धतीने उपवास करू शकता. हा उपवास दिवसभराचा करायचा, म्हणजे सकाळी धरायचा, तो दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे नवमीला, अष्टमीला अष्टमीला जो उपवास केला तर तो नवव्या दिवशी म्हणजे अष्टमी आहे आता मंगळवारी, तर बुधवारी सकाळी जेवायच्या वेळेला तो उपवास सोडायचा आपल्याला. आता प्रश्न असे आहेत बरेच लोकांचे की उपवास करताना आता उपवास झाला, नऊ दिवसांचे उपवास आहेत माझे, तो सोडायचा कधी? तर मग आता गुरुवार आहे दसऱ्याला, म्हणजे दसऱ्या दिवशी गुरुवार आहे, तर त्या दिवशी गुरुवारी स्वामींचे उपवास असतात, बरेच जणांचे बरेच जणांचे स्वामींचे उपवास असतात. मग सोडायचा कधी? अष्टमीचा उपवास असेल तो सोडायचा कधी, किंवा नवरात्रीचा उपवास असेल तो सोडायचा कधी? आता नवरात्रीचा असेल, ज्या जणांचे ज्या आता एक लक्षात ठेवा, दोन गोष्टी आहेत. ज्या लोकांचे, ज्या सेवेकरांचे, ज्या साधकांचे स्वामी समर्थांचे उपवास नाहीत कधी गुरुवारी, त्यांनी नवमीला म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी उपवास, नवरात्रीचा उपवास हा सोडावा. ज्या नीट लक्षात घ्या, नीट ऐका, ज्या सेवेकरांचे, ज्या लोकांचे गुरुवारचे उपवास नाही आहेत, कुठलाही असू दे, शंकर महाराजांचा असू दे, स्वामी समर्थांचा असू दे, गजानन महाराजांचा असू दे, कुठलाही देवतेचा असू दे, गुरुवारचा उपवास नाही आहे, ज्या लोकांचे गुरुवारी उपवास नाही आहेत त्यांनी बुधवारी म्हणजे मंगळवारी अष्टमी झाली किंवा नवरात्रीचा उपवास तुमचा झाला की बुधवारी उपवास सोडावा नवरात्रीचा, अष्टमीचाही नव बुधवारी सोडावा. पण ज्यांचे गुरुवारी स्वामी समर्थांचे, शंकर महाराजांचे, गजानन महाराजांचे उपवास आहेत त्यांनी दसऱ्याच्या दिवशी पूर्ण नवरात्रीचा उपवास सोडावा आणि नवरात्रीचा उपवास पूर्ण गुरुवारचा उपवास करून तो सोडावा. ह्याबद्दलच आज मार्गदर्शन होतं. कधी उपवास सोडावा आणि कधी धरावा. धरायचा आपल्या पहिल्या दिवशीच धरतात लोक, पण उपवासाच्या दिवशी जास्त कष्ट घ्यायचे नाही. ज्यांना झेपत असेल त्यांनी करा. ज्यांचे गोळ्या आहेत, औषधं आहेत, आजार आहेत, काही गरज नाही आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा, एवढंच चांगलं आहे. जप जास्तीत जास्त ठेवा, देवी आईचा जप ठेवा, महाराजांचा जप ठेवा. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय. गुरु बडीवा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. राजराजेश्वरी माते की जय. ओम नमो आदेश.